आज नागपूर हिवाळी अधिवेशनाचा चौथा दिवस होता त्या विधानसभेत जनतेचे प्रश्न मांडण्याकरता विधानसभा अध्यक्ष महोदय यांनी विधानसभेचे सदस्य आशिष रणजित देशमुख यांना अध्यक्ष महोदयांचे आभार व्यक्त करत प्रश्न मांडले दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसच्या पुरवणी मागण्याच्या चर्चेवर आज कृषी पशुसंवर्धन दुग्ध विकास सार्वजनिक बांधकाम तथा उद्योग ऊर्जा व कामगार खनिकरम खनिकरम या मागण्यांवर बोलताना सुरुवात मी करतो उद्योग या विषयापासून पान क्रमांक एकशे अकरा बाक क्रमांक बाप क्रमांक एकशे छप्पन महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून सातत्याने उद्योगाला चालना देण्यासाठी विविध प्रयत्न हे आपण होताना मागच्या काही वर्षापासून पाहतोय आज या संपूर्ण देशाचं फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट तर मागच्या वर्षीच्या तुलनेमध्ये या वर्षाचे दोनच क्वॉर्टर आपण पाहिले तर नव्वद टक्के आपण फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आपल्या राज्यामध्ये आकर्षित करू शकलो आहे नक्कीच सारखा पोर्ट असेल विदर्भापासून निघणारा मराठवाड्यापासून जाणारा समृद्धी मार्गाच्या माध्यमातून औद्योगिक क्षेत्रामध्ये क्रांती यावी आणि त्या माध्यमातून आपल्या येथील तरुणांना तरुणींना रोजगाराच्या संध्या उपलब्ध व्हाव्या या स्वाभाविक त्याच्या माध्यमातून फायदा नक्कीच आपल्याला होताना हा दिसतो आहे आज, आज मुंबईपासून गेलच्या माध्यमातून गॅस ऑथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडच्या माध्यमातून नॅचरल गॅसची पाईपलाईन ही आपल्याला जबलपूरला आणि ओरिसाला जाताना पाहायला मिळते ती नागपूर जिल्ह्यातून जाते आणि विशेष करून ती माझ्या मतदारसंघाच्या कळमेश्वर तालुक्यातून जाते आणि ह्या नॅचरल गॅसचा फीडस्टॉक समजून आपल्या या संपूर्ण महाराष्ट्राला विशेष करून विदर्भाला मराठवाड्याला लगत असलेल्या मध्य प्रदेश छत्तीसगडला लागणारा जो फर्टिलायझर्स आहे जे खत आहे अशावर आधारित एकही फर्टिलायझरचा कॉम्प्लेक्स हा आपल्या मध्य भारतामध्ये नक्कीच नाही आहे आणि साडेतीनशे किलोमीटर नागपूरपासून एकही कारखाना फर्टिलायझर्सचा नसल्यामुळे या नॅचरल गॅसच्या पाईपलाईनच्या भरोशावर आपण इथे भला मोठा मेगा इंटिग्रेटेड फर्टिलायझर कॉम्प्लेक्स उघडावा ही या पुरवणी मागण्याच्या निमित्ताने मी सरकारला विनंती करतो आहे त्या माध्यमातून शेतकऱ्यांना कमी दरामध्ये खतं तर नक्कीच मिळतील पण रोजगाराच्या दृष्टीने देखील अतिशय चांगली अशी ऑपॉर्च्युनिटी पुष्कळशा तरुणांना तरुणींना मिळाल्याशिवाय राहणार नाही या संदर्भामध्ये इफ्को असेल क्रिपको असेल राष्ट्रीय केमिकल फर्टिलायझर असेल या आणि आपल्याला केंद्राचे केमिकल्स आणि फर्टिलायझर मंत्री सन्मान्य जयप्रकाशजी नड्डा यांच्यापर्यंत दोन महिन्यापूर्वी निवडणुकीच्या पहिले सन्मान्य देवेंद्रजींनी या प्रकारची विनंती नक्कीच केली आहे आणि पी एस यूजच पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगच त्यानिमित्ताने याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करणार असल्यामुळे मुबल